मित्रांनो, फायनली जसं की आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत होतो की बाबा सहा तारखेच्या जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटस चेंज होतील किंवा ज्या शेतकऱ्यांना रक्कम दाखवलेली आहे त्या शेतकऱ्यांना पहिल्या आठवड्यात किंवा सहा तारखेच्या जवळपास ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित होईल असं आपण सांगत होतो वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून. तसंच झालेलं आहे मित्रांनो, सहा तारखेच्या जवळपास म्हणजे सहा तारीख अजून आली सुद्धा नाही की शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, त्याचबरोबर आता तुमच्या स्टेटसचा देखील प्रश्न कधी सुटणार आहे, होईल तेवढं या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नांचे क्लिअरन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर बघ जवळपास बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना रक्कम दाखवली गेली होती. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना प पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवली गेलेली होती. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना रक्कम दाखवली गेली होती त्या शेतकऱ्यांना फायनली रक्कम वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आता सध्याच्या अपडेटनुसार आपल्याकडे दोन चार जिल्ह्याची अपडेट आहे, इतर सुद्धा जिल्ह्यामध्ये रक्कम वितरित झाली का ती अपडेट घेऊन आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. त्यात मित्रांनो पहिला जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांना अठ्ठावीस तारखेला रकमा दाखवण्यात आलेल्या होत्या. अठ्ठावीस ऑगस्टला बऱ्याच शेतकऱ्यांच्या पोस्ट हार्वेस्टमध्ये रक्कम दाखवली गेली होती. मग त्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता, बाबा ही रक्कम आमच्या खात्यावर कधीपर्यंत वितरित होईल? पहिल्या आठवड्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. आपण सहा तारखेच्या जवळपास स्टेटस देखील चेंज होणार आहे असं बरेच माहिती अपडेट घेतली होती. त्यानुसार मित्रांनो ज्या शेतकऱ्यांची स्टेटसमध्ये रक्कम दाखवली गेली होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो धाराशिव जिल्ह्यात सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा जे विम्याचा प्रश्न होता, पीक विम्याचा, तो बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत, बाबा आमच्या धाराशिव जिल्ह्याला पीक विमा मिळेल की नाही, ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस बदलले होते, रक्कम दाखवली गेली होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित होईल की नाही असे देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले होते. त्यात मित्रांनो धाराशिव जिल्ह्यासाठी जवळपास एकोणसाठ कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता दुसऱ्या टप्प्यासाठी. त्यात ज्या रक्कम आहे मित्रांनो त्या दाखवलेल्या रकमा या शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे बरंच जवळपास ऑगस्ट महिन्यात जेव्हा स्टेटस चेंज झालेले होते तेव्हापासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या रकमा दाखवल्या गेल्या, परंतु त्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित होत नव्हत्या. फायनली मित्रांनो कालपासून या रकमा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना अठ्ठावीस तारखेला रक्कम दाखवली गेली होती. तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या तर नाही, ज्या शेतकऱ्यांना लोकलाईजच्या रकमा दाखवल्या गेल्या होत्या तर त्या शेतकऱ्यांना लोकलाईजच्या रकमा ह्या वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो दोन हजार तेवीसच्या बऱ्याच शेतकऱ्यांना रक्कम दाखवली गेली होती दोन हजार तेवीसची, ती सुद्धा रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आता बरेच शेतकरी आता इतर जिल्ह्यातून म्हणजे हिंगोली जिल्ह्यातून, त्यानंतर इतर बीड वगैरे, बीड जिल्ह्याचे सर्वात जास्त प्रश्न येत आहेत सध्याच्या कंडिशनला. तर बीड जिल्ह्यातील त्यानंतर अकोला जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला बरेच प्रश्न येत आहेत की बाबा आमच्या अकोला जिल्ह्याचा पीक विम्याचा प्रश्न कधी सुटेल वगैरे. तर मित्रांनो बीड जिल्ह्याविषयी सुद्धा आपल्याकडे महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बीड जिल्ह्यातील स्टेटसमध्ये म्हणा किंवा बीड जिल्ह्याच्या पीक विम्याचा प्रश्न म्हणा तो सुटणार आहे मित्रांनो. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तररित्या इतर जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल हा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला मेसेज करून विचारायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.